Bhajap नेत्या Pankaja munde यांना पक्षात सातत्याने डावलण्यात येतं असा आरोप होत असतो. तेही पक्षावरती नाराज असल्याची चर्चा काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. पण आता याच वेळी त्यांच्या पाठीमागची संकटे काही केल्या कमी होताना दिसत नाहीयेत. कारण आता Pankaja munde अध्यक्ष असलेल्या पांगरी तालुका परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याकडील दोनशे तीन कोटी रुपयांच्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी कारखान्याच्या निलावाची प्रक्रिया युनियन बँकेने सुरू केली आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. युनियन बँक ऑफ इंडियाच्या छत्रपती संभाजीनगर येथील न्यू उस्मानापूर शाखेचे वीस एप्रिल दोन हजार एकवीस पासून थकीत असलेल्या दोनशे तीन कोटी रुपयाची कर्ज थकबाकी, व्याज व इतर कर्जाच्या वसुलीसाठी बँकेच्या अहमदनगर येथील कार्यालयाने ही प्रक्रिया हाती घेतली आहे. एका पंचवीस जानेवारीला सकाळी अकरा ते पाच या वेळेत ऑनलाईन पद्धतीने युनियन बँकेकडून हा निलाव होणार आहे. कारखान्याच्या कौठाळी व पांगरी येथील सदुसष्ट हेक्टर जमिनीसह दोन गावातील चोवीस हेक्टर बिगर शेती जमिनीचा निलावामध्ये जमिनीचा निलाव बँकेनं हाती घेतला आहे. यासह शुगर प्लांटचे कारखाना इमारत, जुना डिस्टलरी प्लांट, नवीन डिस्टलरी प्लांट, बायोगॅस प्लांट, निवासी क्वार्टर, जनरेशन प्लांट व प्लांट मशिनरीच्या निलावाच्या नोटीसही ती उल्लेख आहे. यात शेत जमिनी व बिगर शेती विविध अडुसष्ट ठिकाणी आहेत. मशिनरी व प्लांटची राखीव किंमत बासष्ट कोटी पंचवीस लाख रुपये तर जमीन व इमारतीची राखीव किंमत पंचेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपये राखीव ठेवण्यात आली आहे. दरम्यान गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात एकोणीस कोटी रुपयांच्या थकीत जी एस टी प्रकरणी या विभागानेही कारखान्यावर कारवाईची प्रक्रिया सुरू केली होती. याचे राजकीय पडसाद देखील उमटले. समर्थकांनी त्यांच्यासाठी मदत देऊ केली होती, मात्र पैसे नको आशीर्वाद द्या म्हणत Pankaja munde यांनी मदत नाकारली. दरम्यान केंद्र सरकारने राष्ट्रीय सहकार विकास निगम लिमिटेडमार्फत राज्यातील विविध सहकारी कारखान्यांना मार्जिन लोन दिले. यात काँग्रेस नेत्यांच्या कारखान्याचाही समावेश आहे. मात्र वैद्यनाथ या लोनसाठी प्रस्ताव असूनही लोन मिळालेले नाही. याबाबत खुद्द Pankaja munde यांनीही नाराजी व्यक्त केली. एकेकाळी राज्यात सहकारी संस्था केवळ काँग्रेस नेत्यांच्याच असत. मात्र दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. कारखान्याचा गाळपासह व्यवस्थापनात सर्वत्र नावलौकिक होता. पुढे Pankaja munde कारखान्याच्या अध्यक्षा झाल्या. दुष्काळामुळे ऊस उत्पादन खटल्याने कारखाना आर्थिक अडचणीत आला. अनेकदा कारखान्याचे गाळपही बंद राहिल्याने कर्जाची रक्कम थकीत गेली. कारखान्याचे कर्मचाऱ्यांचे वेतन, पी एफ, ऊसाची एफ आर पी रक्कम, कामगारांसह मुकादमांच्या आर्थिक देण्यांचे मुद्देही पुढे आलेले आहेत. विविध बँकांचे कारखान्याकडील कर्ज थकलेले असून यंदाही कारखान्याचे गाळप बंद आहे. आता यातील युनियन बँक इंडियाने हा निलाव प्रक्रिया हाती घेतली आहे.
दोनशे तीन कोटीच्या थकीत कर्जासाठी भाजपच्या मुंडेंच्या वैद्यनाथ या निलावाची प्रक्रिया सुरू होत आहे. एकूणच राजकीय वर्तुळात अडचणीत असलेल्या Pankaja munde आता व्यावहारिकदृष्ट्याही जरा अडचणीत आल्याचं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.